विश्ववंदनीय विश्वशांतिदूत, प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता, महान करुणावान, करुणेचा सागर तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदापूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे आम्हा सर्वांचे आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहतो. आज या मंगलमय प्रसंगी या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये बनसोडे परिवारांकडे बुद्धपुत्रांना भोजनदान देऊन आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं पुण्यसंपादन केलं आहे. या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये दान पुण्य करणे, शील पालन करणे, प्रज्ञेचा अभ्यास करणे आदी संपूर्ण कुशल कर्म आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असे पुण्य प्राप्त करून देण्यासाठी सहाय्यक ठरत असतात. या निमित्ताने उपस्थित सर्व श्रद्धासंपन्न उपासिका व त्याचप्रमाणे सातत्याने आपल्या Purity Of Mind या यूट्यूब चॅनलच्या द्वारा धम्मदेशना श्रवण करून आपल्या जीवनामध्ये अनंत आणि असीम पुण्य संपादन करणारे सर्वच श्रद्धासंपन्न उपासक उपासिका यांच्याप्रती अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करून आपणा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी तथागतांच्या धम्मदेशनेला प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला श्रवण करावे, ग्रहण करावे. आज या मंगलमय प्रसंगी आपल्या परिवारामध्ये या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये भोजनदान आपण दिलेलं आहे. या वर्षावासाच्या पवित्र कालखंडामध्ये भोजनदान देणे, परिदेशना आपल्या घरी ग्रहण करणे, बुद्धपूजा घेणे हे आपल्या जीवनातील महान आणि असीम असं पुण्यकर्म असतं, कुशल कर्म असते. भगवंत असे म्हणतात की आपल्या कर्मबलाने ह्या सर्व काही गोष्टी आपल्याला प्राप्त होत असतात आणि त्यामुळे सातत्याने आपल्या जीवनामध्ये जेव्हा जेव्हा अशा प्रकारचा मंगल प्रसंग येत असतो तेव्हा तेव्हा आपण असे कुशल कर्म, पुण्यकर्म आपल्या जीवनामध्ये केले पाहिजे. 2600 वर्षापूर्वी भगवंताच्या काळामध्ये असंख्य उपासक उपासिका भगवंताला भोजनदान देत असत, भगवंताला चिवरदान करत असत, भगवंताला परिष्कारादी सर्व प्रकारचं दान पुण्य करून आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं पुण्य संपादन करत असत. कारण मानवी मनाला परिशुद्ध करण्यासाठी, मानवी मनाला निर्मळ करण्यासाठी भगवंताचा जो सद्धम्म आहे या सद्धम्माचं अनुसरण करणे, दान पुण्य करणे, शीलपालन करणे आणि प्रज्ञेचा अभ्यास करणे हे तीन कुशल कर्म, हे तीन पुण्यकर्म आपण सातत्याने आपल्या जीवनामध्ये करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे जेव्हा जेव्हा आपल्याला संधी उपलब्ध होत असते, तेव्हा तेव्हा त्या संधीचा सदुपयोग आपण आपल्या जीवनामध्ये केला पाहिजे असं भगवंतांनी म्हटलं आहे. कारण भगवंत असे म्हणतात की आपल्या कर्मबलाने बघा ह्या सर्व काही गोष्टी आपल्याला म्हणजे प्राप्त होत असतात. तीन रत्नांच्या प्रती श्रद्धा ठेवणे आणि तीन रत्नांच्या प्रती श्रद्धा ठेवून आपलं संपूर्ण जीवन जगणे हे अत्यंत महान असं पुण्यकर्म असतं. एक वेळचा प्रसंग आहे बघा भगवंताच्या काळामधील. एकदा भगवंत श्रावस्तीमध्ये म्हणजे अशाच प्रकारे धम्मदेशना देण्यासाठी सातत्याने भगवंत श्रावस्तीमध्ये जात असत. असंख्य उपासक उपासिका भगवंताची देशना श्रवण करण्यासाठी जात असत आणि धम्मदेशना श्रवण करण्यासाठी जाण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे संकटसुद्धा आपल्या जीवनामध्ये येत असतात. पूर्वीच्या काळामध्ये सुद्धा ते संकट येत होते, आजही तशा प्रकार संकट येत असतात. कारण एखादं कुशल कर्म, एखादं पुण्यकर्म, एखादं चांगलं कर्म करण्यासाठी आपल्या मनामध्ये म्हणजे आपल्या मनाला जे काही योग्य प्रकारची वेळ असेल, योग्य प्रकारचा प्रसंग असेल, तो प्रसंग प्राप्त होईल, तो वेळ प्राप्त होईलच असं आपण सांगू शकत नाही. कधी कधी बघा आपली इच्छा असते, इच्छा असून सुद्धा आपल्याला ते कर्म म्हणजे करता येत नाही. कधी कधी आपल्या जीवनामध्ये आपल्याला कर्म म्हणजे चालून होऊन आपल्याकडे ते कर्म येत असतात आणि सहजगत्या आपल्याकडून ते कर्म पूर्ण होऊन जात असतात. म्हणजे इच्छा असून सुद्धा कधी कधी कर्म होत नाही आणि कधी कधी सहजपणे आपल्या जीवनामध्ये तशा प्रकारचा प्रसंग येत असतो. तर भगवंताच्या काळामध्ये सुद्धा असे अनेक उपासक उपासिका भगवंताची जेव्हा जेव्हा देशना श्रवण करण्यासाठी जात असत, तर बहुतांश परिवारासह देशना श्रवण करण्यासाठी म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये जात होते. आणि अनेक लोक कधी कधी प्रमाद करायचे, आळस करायचे की आपण जाऊ द्या, कशाला धम्मदेशना श्रवण करायची. काही लोक मात्र उत्साहपूर्वक धम्मदेशना श्रवण करत असत. काही काही लोकांच्या मनामध्ये भगवंताच्या प्रती शंका कुशंका असायची, म्हणून सुद्धा ते लोक धम्मदेशना श्रवण करण्यास जात नसत. काही लोक धनवान असायचे आणि विपुल धनसंपदा असल्या कारणाने आपल्या घरी कोणी चोरी करून घेऊन जाऊ शकेल किंवा चोरी करेल किंवा आपलं काही धन घेऊन जाईल, अशाही प्रकारची भावना लोकांमध्ये असायची. कारण सर्वच प्रकारचे लोक सर्वच काळामध्ये राहतात. पूर्वीच्या काळामध्ये सुद्धा चोर लोक होते, चांगले लोक होते, शीलवान लोक होते, गुणवान लोक होते. म्हणजे सर्व प्रकारच्या काळामध्ये सर्वच प्रकारचे लोक या संसारामध्ये राहतात, अशा प्रकारे भगवंतांनी म्हटलं आहे. एक भगवंताच्या काळामध्ये एक उपासिका असते जी अत्यंत वृद्ध असते, म्हणजे म्हातारी असते आणि वृद्ध असल्या कारणाने पण ती धनवान असते खूप, तिच्याकडे विपुल अशी धनसंपदा असते आणि ती विचार करते की भगवंताची देशना तर आपल्याला श्रवण करायची आहे, पण आपण जर म्हणजे देशना श्रवण करण्यासाठी गेलो तर आपल्या घरी चोरी सुद्धा होऊ शकते. कारण ती एकटीच असते, तिच्याकडे काही विशेष परिवार नसतो आणि ती विचार करते, तिच्याकडे खूप नोकर चाकर सुद्धा, कारण श्रीमंत असल्या कारणाने तिच्याकडे नोकर चाकर सुद्धा असतात, तिच्याकडे विपुल धनसंपदा सुद्धा असते आणि तीन रत्नांच्या प्रती तिच्या मनामध्ये श्रद्धा सुद्धा असते. परंतु आपण जर गेलो समजून घ्या तर आपल्या घरी चोरी सुद्धा होऊ शकते असंही तिला वाटतं. आणि बहुतांश लोक आपल्या घरी म्हणजे चोरी होऊ नये किंवा आपलं धन घेऊन जाऊ नये यासाठी अनेक वेळा तशा प्रकारे भगवंताची देशना श्रवण करण्यासाठी जात नसत. तर हिचं चित्त सुद्धा हो नाही, हो नाही अशा प्रकारचं होत असते. आणि शेवटी ती ठरवते, आपल्या एका दासीला सांगते की तू हे घर सांभाळून घेशील, मी भगवंताची देशना श्रवण करण्यासाठी श्रावस्तीमध्ये जाणार आहे. कारण भगवंत लोकांच्या चित्ताला जाणायचे, चित्ताला समजायचे की कोणता मनुष्य कशा प्रकारच्या मानसिकतेने धम्मदेशना श्रवण करत आहे. कारण सर्वच लोकांचं चित्त प्रसन्न थोडं असतं. म्हणजे भगवंताच्या समोर जरी लोक बसलेले असतील तरी सुद्धा सर्वच लोकांचं चित्त काही प्रसन्न असत नसायचं. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे मनुष्य चित्तामध्ये विचार उत्पन्न होऊ शकतात. कधी राग उत्पन्न होऊ शकते, द्वेष उत्पन्न होऊ शकते, मोह उत्पन्न होऊ शकते, मीपणा, अहंपणा, गर्व, ईर्ष्या, वासना हे सर्व प्रकारचे विकार मनुष्य चित्तामध्ये उत्पन्न होत असतात. आणि जेव्हा अशा प्रकारचे विकार मनुष्याच्या चित्तामध्ये उत्पन्न होत असतात तर तेव्हा चांगलं जरी मनुष्य श्रवण करत असेल तरी सुद्धा त्या ठिकाणी मनुष्याच्या चित्तामध्ये कुशल भाव उत्पन्न होईलच हे मात्र आपण सांगू शकत नाही. आणि त्यामुळे संपूर्ण जनसमूहाचे लोक भगवंत चिंतन करायचे आणि त्यामधील एखादा जो परिशुद्ध चित्ताचा व्यक्ती आहे, म्हणजे निर्मळ चित्ताचा व्यक्ती आहे, तर त्याला उद्देशून भगवंत धम्मदेशना करत असत. आणि ऐकणाऱ्याला असं वाटायचं की भगवंत मला सांगत आहेत. एकाग्र चित्ताने जे जे लोक श्रवण करत असत तर भगवंत ही जी स्त्री असते या स्त्रीच्या चित्ताला उद्देशून भगवंत देशना करतात. कारण ती घरून ठरून आलेली असते की आपण आता भगवंताची धम्मदेशना श्रवण करायची आहे. आपल्या दासीला सांगून ठेवते की बघ, तू धनाचं माझ्या सुरक्षा कर, मी भगवंताची देशना श्रवण करण्यासाठी जात आहे. आणि श्रवण करण्यासाठी मनाची तयारी करून ती जेतवन विहारामध्ये येत असते आणि एका बाजूला बसते. भगवंत संपूर्ण लोकांचं चित्ताचं अवलोकन करतात आणि जाणतात की सर्वात परिशुद्ध चित्त जर कोणाचं असेल तर या भगिनीचा आहे, या मातेचा आहे. आणि भगवंत तिला उद्देशून धम्मदेशना करत असतात. तर तिला उद्देशून भगवंत देशना करत असतात, कारण भगवंताची विशेषता असते धम्मदेशना देण्याची. भगवंत सुरुवातीला दानकथा सांगायचे, म्हणजे दानकथा सांगून भगवंत लोकांच्या चित्तामध्ये दानाची भावना निर्माण करत असते की दान दिल्यामुळे काय लाभ होतो, काय फायदा होतो या दृष्टीने, आणि दान दिल्यामुळे कशा प्रकारे आपल्या लोभाची भावना, लोभचित्त आपलं नष्ट होत असते हे भगवंत त्यांना समजून सांगायचे. दान सांगायचे, शील सांगायचे, शिलाचे फायदे सुद्धा सांगायचे, प्रज्ञेचा अभ्यास करण्यासाठी सांगायचे. अशा प्रकारे देशना देत असताना तिचं मन एवढं प्रसन्न होते, एवढं आनंदी होते आणि पूर्णपणे ती त्या देशनेमध्ये म्हणजे तल्लीन होत असते. भगवंताची देशना पुन्हा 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 चालू राहते, ती ऐकत असते. परंतु काही जे लोक असतात, म्हणजे जे चोर लोक असतात, ते चोर लोक मात्र तिच्या पाळतीवरती असतात. कारण ती धनवान असते, त्यांना माहीत असते की हिच्याकडे विपुल धन आहे आणि हिच्या धनाची सुरक्षा करणारे लोक सुद्धा म्हणजे हिच्याकडे नाही आहे. तर हिचं धन सहज आपण चोरी करू शकतो. कारण मनुष्य अशा प्रकारचे पाळणीवरती कधी कधी असतात जे अकुशल कर्म करणारे, वाईट कर्म करणारे, पाप करणारे लोक. तर ते काही चोर लोक सुद्धा तिच्या पाळतीवरती असतात की ही कधी भगवंताची देशना श्रवण करण्यास जाते आणि कधी आपण हिच्या घरी चोरी करू, अशा प्रकारचा विचार ते लोक करत असतात. पाच सहा लोक ते असतात आणि जेव्हा ही घरून विहाराकडे येते तर ते समजतात की आता ही गेलेली आहे, तर आता आपण हिच्या धनाची चोरी करू शकतो. आणि अशा पद्धतीने म्हणजे काही लोक तिच्या पाळतीवरती असल्या कारणाने म्हणजे ती कुठपर्यंत जाते असे सर्व काही इन्फॉर्मेशन त्याचा जो मुखिया असतो त्या मुखियाला ते देत असतात. आणि हळूहळू सर्व ते चोर तिचा पाठलाग तशा पद्धतीने करत असतात. आणि जो तिचा मुखिया असतो, तर तो जो मुखिया असतो तर तो मुखिया सुद्धा तिथे हजर राहतो. काही लोक भगवंताच्या त्या देशनेमध्ये सुद्धा म्हणजे हजर असतात, काही लोक मध्यम भागामध्ये सुद्धा हजर असतात, काही लोक घराच्या जवळ सुद्धा हजर असतात आणि काही लोक घरामध्ये चोरी करत असतात. तर चोरी करत असताना बघा ती अत्यंत तल्लीन होते धम्मदेशना श्रवण करण्यासाठी, कारण तिचं मन खूप एकाग्र असते. कारण श्रद्धेने जेव्हा मनुष्य एखादी गोष्ट करत असतो, मग ते भोजनदानाचं कर्म असेल, ते धम्मदेशना श्रवण करण्याचं कर्म असेल, ते शील पालन करण्याचं कर्म असेल, ध्यान साधना चिंतन मनन करण्याचं कर्म असेल, कोणतंही कर्म जेव्हा आपण प्रसन्न चित्ताने आनंदी चित्ताने करत असतो तर त्याचा लाभ आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो. आणि ती एवढं प्रसन्नतेने भगवंताची देशना म्हणजे श्रवण करते तर ती पूर्णपणे तल्लीन होते त्यामध्ये, म्हणजे तिला काहीही सुचत म्हणजे दुसरा विचार कुठलाही तिच्या चित्तामध्ये नसतो, केवळ ती धम्मदेशना श्रवण करते. आणि एवढ्यामध्ये ते चोर चोरी करतात, कारण घरी कोणी नसल्या कारणाने चोरी करतात. तर दासी एकटी असते घरी, ती रोखू शकत नाही त्या चोरांना. मग तिला असं वाटतं की आपण धावत धावत आपल्या मालकीनला सांगलं पाहिजे. आणि पुन्हा ती दासी धावत धावत तिच्याकडे येत असते आणि तिच्या कानामध्ये येऊन सांगते की आपल्या घरी चोरी होत आहे. तर सुरुवातीला का तिला समजतच नाही, दुसऱ्यांदा सुद्धा सांगते, तिसऱ्यांदा सुद्धा सांगते की आपल्या घरी धनाची चोरी होत आहे, चोरी केलेली आहे. तर धनाची चोरी केल्यानंतर असं म्हटल्याबरोबर तिला लगेच आठवतं आणि ती क्षणामध्ये म्हणते, अरे जाऊ दे म्हणते, धनाची चोरी केली तर केली, जाऊ दे, कारण ज्या धनाची चोरी ते चोर इथे करत आहेत तर ते धन मात्र अगदी नाशवंत आहे, क्षणभंगुर आहे, परिवर्तनशील आहे, ते बदलणार आहे, ते नष्ट होणार आहे. परंतु भगवंतांनी जे मला धन दिलेलं आहे, भगवंतांनी जो मला उपदेश दिला आहे, हे अनमोल धन त्या धनापेक्षा कितीतरी पटीने अनमोल आहे. आणि अशा प्रकारे या धनाला सोडून मी त्या धनाच्या पाठीमागे जाणार नाही, चोरांना जे काही न्यायचं असेल तर ते नेऊ दे, अशा प्रकारे ती बोलत असते. असं बोललेलं जे वाक्य असते तर तिच्यावर पाळत ठेवणारा जो व्यक्ती असतो तो पाळत ठेवणारा व्यक्ती विचार करतो की अरे, ही तर स्त्री असं म्हणते की घरी असणारं जे धन आहे तर ते धन तर नाशवंत आहे, क्षणभंगुर आहे, परिवर्तनशील आहे, नष्ट होणार आहे. परंतु इथे जे भगवंत धन देत आहेत ते धन मात्र अविनाशी आहे, ते विपुल धन आहे, ते कधीही नष्ट होणार नाही आहे, असा ते विचार करते. मग तो विचार करतो की असं नेमकं कोणतं धन आहे की जी असं म्हणते की या धनाला सोडून मी त्या धनाकडे काही येऊ शकत नाही. चोरांना जेवढं काही घ्यायचं असेल तेवढं घेऊन जाऊ दे. लगेच तो व्यक्ती पुन्हा जे दुसरा व्यक्ती असतो त्याला जाऊन सांगतो की अरे, ती तर म्हातारी म्हणते, ती तर बाई म्हणते असं की घरचं धन जे काय असेल तर घेऊन जाऊ द्या, भगवंत जे मला धन देत आहे ते धन मात्र अनमोल आहे. पुन्हा ते दोघं जण त्याच्याकडे जातात. म्हणजे अशा प्रकारे क्रमशः करता करता सर्व लोक त्या म्होरक्याकडे, जो मेन त्यांचा चोरांचा बॉस असतो, त्यांच्याकडे जातात आणि त्यांना असं म्हणतात की ती म्हातारी असं बोलली की ते जे धन घेत आहे तर चोरांना जेवढं काही न्यायचं असेल ते नेऊ द्या, त्या धनाशी मला काही स्वारस्य नाही आहे. इथे जे भगवंत मला धन देत आहेत तर त्या धनाचं ते धन माझ्यासाठी अनमोल आहे. आणि मग ते विचार करतात की अरे, असं कसं होऊ शकते, असं नेमकं कोणतं धन आहे की जे भगवंत इथे देत आहेत? आणि मग चोरांना सुद्धा वाटतं की जर ही स्त्री असं बोलत असेल तर खरोखर असेल, होऊ शकते असं. आणि घेतलेलं जेवढं काही धन असते ते सर्वच्या सर्व तिथे ते ठेवून देतात, टाकून देतात आणि चला म्हणतात, भगवंत कोणतं धन देतात तर ते धन आपण घेऊ. पुन्हा ते येतात, त्या देशनेमध्ये बसतात आणि देशनेमध्ये बसल्यानंतर भगवंत मात्र त्यांच्या चित्ताची अवस्था जाणतात आणि चित्ताची अवस्था जाणल्यानंतर भगवंत मग त्यांना उद्देशून उपदेश करतात की मनुष्याच्या जीवनामध्ये अविनाशी धन कोणतं आहे? कारण जे नष्ट होणार आहे, क्षणभंगुर आहे, परिवर्तनशील आहे, ज्याला आपण धन म्हणतो, संपत्ती म्हणतो, पैसा अडका म्हणतो, तर हे नष्ट होणार आहे. भगवंत असे म्हणतात, त्याला अग्नी सुद्धा नष्ट करू शकते, त्याला पाणी सुद्धा नष्ट करू शकते, त्याला चोर चोरी करून सुद्धा घेऊन जाऊ शकतात, त्याला आप्तेष्ट एकमेकांमध्ये वाद करतात, विवाद करतात, त्याच्यासाठी भांडण सुद्धा करतात, एकमेकांमध्ये वैरत्व सुद्धा त्यासाठी होत असते. मग अशा प्रकारचं धन भगवंत असे म्हणतात की हे धन म्हणजे नष्ट होणार आहे, क्षणभंगुर आहे. तर मनुष्याच्या जीवनामध्ये कधीही नष्ट न होणार जर कोणतं असेल तर भगवंत मग तिथे उपदेश करतात की बघा, सद्धाय तरती ओघं, श्रद्धा हे धन जे मनुष्याच्या जीवनामध्ये आहे, श्रद्धारूपी धन जर मनुष्याने आपल्या जीवनामध्ये संपादन केलं तर मनुष्य कधीही दुःखाला प्राप्त होऊ शकत नाही. कारण ज्यांच्या चित्तामध्ये बुद्ध धम्म संघाबद्दल श्रद्धा आहे तर तो मनुष्य आपल्या जीवनामध्ये अनंत आणि असीम पुण्य प्राप्त करू शकतो. जर मनुष्य शिलाचं पालन करत असेल, शील धारण करत असेल, शिलाचं आचरण करत असेल तर त्या शिलाच्या द्वारा अनंत आणि असीम पुण्य मनुष्य आपल्या जीवनामध्ये श्रवण करत असतो. त्यानंतर श्रोतमय धन, मनुष्य जेव्हा धम्मश्रवण करत असतो आणि धम्मश्रवण केल्यानंतर मनुष्याचं मन हे कुशल मार्गाकडे वळत असते, कुशल मार्गाने मनुष्य जीवन जगत असतो आणि कुशल मार्गाने जीवन जगणे, चांगल्या मार्गाने जीवन जगणे हे मनुष्याच्या जीवनामधील अनमोल असं कार्य असतं आणि त्यामुळे श्रोतमय प्रज्ञेला सुद्धा, श्रोतमय धनाचा सुद्धा आपण संग्रह केला पाहिजे. त्यानंतर भगवंत सांगतात की लज्जाभाव, लज्जाभाव आपल्यामध्ये असला पाहिजे. ज्या मनुष्यामध्ये लज्जाभाव असतो, लज्जा म्हणजे लाज वाटणे, नाही का? लज्जा म्हणजे लाज वाटणे. मग कशाची लाज वाटायला पाहिजे? तर भगवंत असे म्हणतात, अकुशल कर्म करण्याची आपल्याला लाज वाटली पाहिजे, पाप कर्म करण्याची आपल्याला लाज वाटली पाहिजे. मग लज्जा का बाळगली पाहिजे? तर आपण असा विचार केला पाहिजे की अरे, मी तर माझे माता पिता एवढे चांगलं कर्म करत आहेत, कुशल कर्म करत आहेत, चांगल्या प्रकारचं कर्म करत आहेत, मग माझे माता पिता जर एवढे चांगले आहेत, कुशल कर्म करणारे, पुण्यकर्म करणारे आहेत, तर मी अकुशल कर्म का करू? कारण माझे माता पिता जर चांगले असतील तर मी सुद्धा चांगलं बनलं पाहिजे, चांगलं बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे अशा प्रकारे आपल्या माता पित्यांकडे पाहून आपल्याला अकुशल कर्म करण्याची लाज वाटली पाहिजे, ज्याला लज्जाधन असं भगवंत म्हणतात. म्हणजे हे ज्ञानी मनुष्यांचं, सत्पुरुषांचं लक्षण आहे, चांगल्या मनुष्यांचं लक्षण आहे की आपण तशा प्रकारचं अकुशल कर्म नाही केलं पाहिजे. दुसरी गोष्ट अव्यत्रप्य, ज्याला लोकलज्जा असं म्हणतात. लोकलज्जा म्हणजे कधी कधी आपण व्यवहारामध्ये म्हणतो ना, अरे मनाची नाही तर नाही, कमीत कमी जनाची तरी तू ठेव, आहे की नाही? लाज म्हणतो ना आपण, मनाची लाज नाही तर कमीत कमी जनाची तरी लाज असावी. म्हणजे मनाला जर एखादी गोष्ट समजत नसेल तर बा लोक काय म्हणतील यासाठी सर तू अशा प्रकारचं कर्म करू नये, म्हणजे त्याला अव्यत्रप्य असं म्हणताय. म्हणजे लोकलज्जा, मानसिक लज्जा आणि लोकलज्जा याला धन म्हटलं भगवंताने. जो मनुष्य वाईट कर्म करण्याची, कुशल कर्म करण्याची, पाप कर्म करण्याची आपल्यामध्ये जर लज्जा बाळगत असेल तर त्याला एक प्रकारचं धन असं म्हटलं आहे भगवंताने. कारण बघा, पूर्वीचे लोक असं म्हणायचे की आपल्या जीवनामध्ये शील सदाचार हा अत्यंत महत्वपूर्ण आहे. एक वेळेस उपाशी राहिलेलं चालतं, उपाशी राहू मनुष्य, परंतु आपलं शील आणि आपला सदाचार आपण जोपासला पाहिजे. कारण हे मनुष्याच्या जीवनामध्ये फार मोठं धन आहे, फार मोठी संपत्ती आहे मनुष्याच्या जीवनामध्ये. आणि त्यामुळे भगवंत म्हणतात की ही सुद्धा संपत्ती आपण पालन केली पाहिजे. त्याच्यानंतर त्यागधन, म्हणजे त्यागाची भावना आपल्या चित्तामध्ये निर्माण असली पाहिजे. जे काय आपण दान पुण्य करत असतो तर दान पुण्य कर्म करण्याचा भाव सुद्धा आपल्या मनामध्ये आपण सदा सर्व काळ निर्माण केला पाहिजे. त्यानंतर प्रज्ञाधन असं भगवंत म्हणतात. प्रज्ञेचा विकास, आपल्या बुद्धिमत्तेचा विकास आपण केला पाहिजे. आपण कशा प्रकारचे कर्म करतो, कशा प्रकारे जीवन जगत असतो, जगामध्ये दुःख आहे, दुःखाचं कारण आहे, दुःखाचं निवारण आहे, दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग आहे. या श्रेष्ठ अशा चार आर्य सत्याला आपण जाणणे आणि समजून घेणे. म्हणजे अशा प्रकारे सविस्तर रूपाने भगवंत सात प्रकारच्या धनाचा त्या लोकांना, त्या चोरांना उद्देशून उपदेश करत असतात. बुद्ध बुद्ध असतात, बुद्धामध्ये ते बल असते आणि जेव्हा भगवंत त्यांना तशा प्रकारचा उपदेश करतात तर त्यांचं मन सुद्धा पूर्णपणे परिवर्तित होत असते आणि ते सुद्धा त्या ठिकाणी बदलतात. ते बुद्धाला शरण जातात, धम्माला शरण जातात, संघाला शरण जातात. भगवंत असे म्हणतात की एखाद्या मनुष्यामध्ये जर दृढ श्रद्धा असेल तर तो बसल्या बसल्या सुद्धा दुसऱ्या व्यक्तींना सुद्धा बदलू शकतो.
बघा, त्या स्त्रीने जर तशा प्रकारचं म्हटलं नसतं की अरे माझ्या त्या नाशवंत धनाला त्यांना जेवढं काय घेऊन जायचं असेल तेवढं घेऊन जाऊ द्या, भगवंत जे मला इथं धन देत आहेत ते धन मात्र अनमोल आहे. आणि या एका शब्दावरती बघा त्या चोरांना सुद्धा तिच्यामुळे, तिच्या बोलण्यामुळे ते चोर सुद्धा बदलू शकले. भगवंत असे म्हणतात की मनुष्याच्या जीवनामध्ये जर मनुष्य शीलवान असेल, गुणवान असेल, सदाचारी असेल, नीतिवान असेल, तर त्या मनुष्याच्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं दुःख येत नाही. आणि त्यामुळे पुण्यकर्म, कुशल कर्म सातत्याने आपण केले पाहिजे. पुण्यकर्म, कुशल कर्म जर आपल्या जीवनामध्ये आपण करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या पुण्यकर्माच्या द्वारा आपल्याला वर्तमान काळामध्ये सुखपूर्वक जीवन जगण्यासाठी मदत होत असते आणि भविष्यकाळ सुद्धा आपला सुखकर होत असतो. आणि त्यामुळे जेव्हा जेव्हा आपल्याला पुण्याची संधी असते तेव्हा तेव्हा आपण या संधीचा उपयोग घेतला पाहिजे, फायदा घेतला पाहिजे, लाभ घेतला पाहिजे. आणि त्यामुळे सातत्याने आपण कुशल कर्म करावं, पुण्यकर्म करावं, दानकर्म करावं. तसं आजचा काय दानाचा योग नव्हता, म्हणजे शुद्धताने मला फोन केला 8 दिवसापूर्वी, भंतेजी आम्हाला भोजनाची तारीख द्या. मी म्हटलं भोजनाची तारीख काय आपल्याकडे नाही, आता सगळ्या तारखा ऑलरेडी बुक झाल्या होत्या, कारण मी 3 दिवस अकोल्याला जाणार होतो, म्हणजे आज मला अकोल्याला जायचं होतं आणि उद्या आणि 2 दिवस मी अकोल्याला आहे. तर मग असा विचार केला मी की आपण उद्या जाणार आहोत, एक दिवस पूर्वी जाण्याच्या पूर्वी उद्या जाणार आहोत. तर मग 2-3 वेटिंगवर होते, म्हटलं त्यांना काय जाऊ द्या, म्हटलं उद्याची तारीख आहे ऑलरेडी. मग रात्री शुद्धताला फोन केला, तर शुद्धताला फोन करायच्या ऐवजी सारिकालाच फोन केला. <laughs> मग तिथे 2 नंबर होते, शुद्धतेच्या नावानं दोन्ही नंबर होते. तर ते म्हणे भंतेजी मी सारिका बोलते, मी सासरी आहे. तर मग पुन्हा फोन केला, तर मग लागला, तर मग काही काही मला वाटते छोटीने उचलला फोन पुन्हा, नाही का. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की कधी कधी आपल्या मनी ध्यानी सुद्धा नसते बघा, आणि ते आपल्याकडून कुशल कर्म पुण्यकर्म होऊन जात असते. तर ते कधी कधी आपलं कुशल कर्म असते, आपले पुण्यकर्म असते, म्हणजे आपण म्हणतो ना होणारी घटना जी आहे तर ती होत असते. आता 22 तारखेचं आईनं दादाचं भोजन म्हणजे 8 दिवसापूर्वी 15 दिवसापूर्वी घेऊन ठेवलं आणि 22 तारखेला आम्ही टूरला जात आहोत. म्हणजे ते योगायोगानं कधी आता ते तारीखच बघा म्हणजे कॅन्सल होण्यासारखीच आहे. पण दादाकडे आपण नक्कीच भोजनाला जाऊ, म्हणजे एक दिवस जाऊ, काही विषय नाही आहे. तर नाही तर औरंगाबादहून येईल भोजनासाठी, काय असा विषय नाही आहे. पण ते कधी कधी कसं असतं की असा प्रसंग येतो आणि त्या प्रसंगाला अनुसरून ते आपली संधी हुकून जात असते. परंतु भगवंत असे म्हणतात की आईसाठी पण त्या दिवशी म्हणजे सगळं झालं म्हटलं, पण ते आमचे विहाराचे उपासक वारले, त्याच्यामुळे मग मला तिकडे अंत्यविधीला जावं लागलं. कारण मग तिथे जर गेलो नसतो तर लोकांना सुद्धा वाईट वाटलं असतं. कारण ते कसं कधी कधी प्रसंग आपल्या जीवनामध्ये असे आणीबाणीचे येत असतात आणि त्यामुळे पुण्यकर्म कुशलकर्म आपल्या जीवनामध्ये फार महत्त्वपूर्ण आहे. आणि त्यामुळे जेव्हा जेव्हा आपल्याला संधी उपलब्ध होत असते तेव्हा तेव्हा पुण्यकर्म कुशलकर्म करण्याची आपण त्वरा केली पाहिजे, घाई केली पाहिजे असं भगवंत असे म्हणतात. कारण तो क्षण पुन्हा येईल असं आपण सांगू शकत नाही.
आज आपण जे कुशल कर्म केलं, पुण्यकर्म केलं, या संपूर्ण कुशल कर्माच्या बलाने बनसोडे परिवारांना व तुम्हा सर्वांना सुद्धा तुमच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आयुष्य, वर्ण आणि बल प्राप्त हो. तुम्हा सर्वांच्या इच्छित आणि पार्चित मनोकामना ढगातून मुक्त झालेल्या शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वात जाऊ, अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी वेळेच्या अभावी व्यक्त करून ही छोटीशी धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो.